नमस्कार प्रेक्षकांनो, constable Manju या मालिकेमध्ये सपना जी आहे ती आता मंजू आणि सत्याची चुगली आता मम्मी साहेबांकडे लावणार आहे. आता मंजू आणि सत्या जे आहेत ते आता एकत्र दिसतात, त्यामुळे हे सगळं होतं. आता मंजू पोलीस स्टेशनमधून बाहेर निघते, कारण की पोलीस स्टेशनचा टायमिंग संपलेला असतो. आता तिचं काम झालेलं असतं, ती बाहेर निघते आणि तिकडून सत्या येतो. आता सत्या म्हणतो की चला वाघमारे, आपण घरी जाऊ. तर मंजू म्हणते की नको सत्या, तुला माहीत आहे ना आपल्या दोघांना एकत्र पाहिलं तर मम्मी साहेब किती चिडतील. तर सत्याला असं मंजू म्हणते, परंतु सत्या म्हणतो अहो काही नाही, काही नाही म्हणणार मम्मी. तर मंजू म्हणते नका, उगाच घरात वाद नको. तर सत्या म्हणतो अहो चला वाघमारे. आणि आता मंजू म्हणते बरं ठीक आहे येते. सत्या म्हणतो मी तुम्हाला घर यायच्या आधीच थोडा वेळ शो सोडून देईल, जेणेकरून मग मम्मीला पण कळणार नाही की आपण सोबत आलोय. तर मंजू म्हणते हो चालेल. मग दोघेही आता गाडीवर येतात. आता दोघे गाडीवर येतात, परंतु आता काय होतं, सपना जे आहेत म्हणजे आता घराच्या थोडं अलीकडे सत्या मंजूला गाडीवरून खाली उतरतो, परंतु हे सगळं सपना म्हणजे सत्याच्या भावाची बायको बघते. आता तिने हे बघितलं आणि लगेच ती असं आता मंजू सत्याला कळतं की ही लगेच मम्मीला सांगून देईल, आणि तसंच होतं. सपना लगेच मम्मी साहेबांकडे जाते आणि सगळं सांगून देते. आता मम्मी साहेब खूप ओरडतात मंजूला आणि सत्याला दोघांनाही. मम्मी साहेब म्हणतात की तुम्हाला नक्की दोघांना डिवोर्स घ्यायचा आहे ना की नाही घ्यायचा आहे ते सांगा एकदाचं. तर दोघंही काही बोलत नाही. आता मम्मी साहेब खूप ओरडा करायला लागतात, तेव्हा सत्य म्हणतो मम्मी त्यांना पोलीस स्टेशनमधलं देखील काम करावं लागतं, घरचं देखील करावं लागतं, म्हणून त्यांना गाडीवर आणलं का, आणि काय झालं इतकं, एक मैत्रीच्या नात्याने मी त्यांना गाडीवर आणले. असं म्हणल्यानंतर आता मम्मी शांत होते, कारण की आता सत्या मंजूची बाजू घेत असतो. तर आता पुढील भाग बघणं रंजक ठरणार आहे, परंतु ही मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका आणि असेच अपडेट्स बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.